सोलापूर मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत उद्या सोलापूर जिल्ह्यामध्ये लोकसभा निवडणूक आहे त्यासाठी जिल्हा प्रशासन आणि पोलीस प्रशासनची तयारी झालेली आहे मी थोडक्यात थोडा बेसिक इन्फॉर्मेशन बेसिक माहिती आपल्याला सांगतो पोलिंग बूथ आमचे सोलापूर जिल्ह्यामध्ये तीन हजार सहाशे सतरा आहेत मेल वोटर अठरा लाख एका एकानवे हजार पाचशे बहात्तर आहेत फिमेल वोटर सतरा लाख चौसष्ट हजार सौ पचहत्तर आहेत ट्रांसजेंडर वोटर आम चढ़ से पंची है एक छत्तीस लाख छप्पन हज़ार आठ सौ तैतीस आम हाई इलेक्शन पार पड़ने सा एकू सौ तीन से सत्तर सेक्टर ऑफिस आम हैसेज तसेच हजार दोन से 16 पोलिंग अधिकारी आ कर्मचारी की नियुक्ति के लिए चार सौ साठ बसेस छियाणे मिनी बसेस नौ सौ अठहत्तर जीप की आम ची है यामार्फत सर्व जे पोलिंग पार्टी आहेत त्यांना आम्ही डिस्पॅच सेंटरवरून पोलिंग बूथवर पोहोचण्याची आमची तयारी आहे आज सर्व मतदारसंघ विधानसभा मतदारसंघमध्ये डिस्पॅच सुरू आहे पोलिंग पार्टीज ऑलरेडी तिथे पोहोचले आहेत आणि बारा एक वाजेपर्यंत तिलक तिथून निघतील आणि चार वाजेपर्यंत पोलिंग बूथवर पोहोचतील उद्या सकाळी सात वाजतापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मतदानचा वेळ आहे कायदे व सुव्यवस्थाबाबत एक सो चौवेचाळीसच्या ऑर्डर आम्ही ऑलरेडी पास केला आहे त्याप्रमाणे बेकायदेशीर जमावजमावणे सार्वजनिक सभा घेणे पाच किंवा पाचपेक्षा जास्त लोक एकत्र होणे हे सर्व बाबीवर मनाई आहे अठ्ठेचाळीस तास सायलेन्स पिरियड आम्ही ऑब्जर्व करतो त्यामध्ये कॅम्पेनिंग अलाउड नसते तसेच आमचे जे अठ्ठेचाळीस एफ एस टी एकोणपन्नास एस एस टी हे सर्व टीम्स ऑलरेडी कार्यान्वित आहेत त्यांना सांगितलं आहे की माग लास्ट फोर्टी एट आवर्समध्ये जे प्रोटोकॉल आहे त्याप्रमाणे सर्व मंगल कार्यालय जिथे जिथे पार्टी होता है, है, है है, होत आहे लग्न आहे हे सगळे जगात त्यांना जाऊन तपासणी करायची की कुठल्याही प्रकारच्या गिफ्ट किंवा कॅश डिस्ट्रीब्यूट तर नाही होत याबद्दल सर्व एफ एफ एस टी आणि एस एस टी त्याप्रमाणे त्यांनी कारवाई सुरू केलेली आहे आमच्याकडे जवळपास अस्सी एरिया डॉमिनेशन मार्चेस आहेत त्यामध्ये जे सी ए पी एफ आहे सेंट्रल आर्म पोलीस फोर्स आणि आमच्या जो लोकल पोलीस आहे त्यांच्यासोबत अस्सी एरिया डॉमिनेशन मार्चेस झालेली आहेत आमच्या जे हेल्पलाईन नंबर आहे एक वन नाईन फाईव्ह झिरो वन फाईव्ह झिरो तो पण ॲक्टिव आहे सी विजिल पण ॲक्टिव आहे तसेच आमच्या सीझरमध्ये आम्हाला यावेळी मोठा यश भेटला आहे टोटल ढाई लाख लिटर लिकर सीज झालेले आहे तसेच ड्रग्ज पण सीज झालेले आहे एकोणतीस लाख कॅश पण सीज झालेले आहे लिकर ड्रग्ज आणि कॅशच्या जे सीझर आहेत ते एकत्र करून जवळपास दोन कोटी पा दोन कोटी चाळीस लाखच्या सीजर झालेले आहेत आता हा ज्या एक बेसिक माहिती झाली आजचा हा पत्रकार परिषद बोलण्याच्या ज्या ज जो माझा मेन उद्देश होता तो असा आहे की आपण सर्वांना कल्पना आहे की फर्स्ट फेज आणि सेकंड फेजमध्ये जे, जे वोटिंग झालेलं आहे वोटर टर्नआउट झाले आहे ते दो हजार एकोणीस लोकसभा निवडणूकच्या पेक्षा फर्स्ट फेजमध्ये चार टक्के खाली गेला आहे आणि सेकंड फेजमध्ये साडेतीन टक्के खाली गेला आहे त्याचे जे मुख्य कारण आहे तो हीट हिटवेव आहे यासाठी हिटवेव्हवर मात करण्यासाठी आम्ही आमचे पोलिंग बूथमध्ये बरेच प्रकारची सुविधा उपलब्ध करून दिल्या आहे आमचे प्रत्येक पोलिंग बूथमध्ये ड्रिंकिंग वॉटर पर्याप्त ड्रिंकिंग वॉटर पर्याप्त मात्रामध्ये उपलब्ध आहे प्रत्येक पोलिंग बूथमध्ये आम्ही तीस ओ आर एसच्या पॅकेट पण उपलब्ध करून दिलं आहे यावेळी आम्ही एक नवीन प्रयोग केला आहे ग्रामीण भागमध्ये आणि बरेच जागा शहरी भागमध्ये जे पोलिंग स्टेशन लोकेशन असते त्यामध्ये एक किंवा दोन क्लासरूमला आम्ही बूथ म्हणून वापर करतो बाकी जे क्लासरूम असते तो मोकळे असते ते रिकामी असते आम्ही सर्व पोलिंग पार्टीला सूचना दिली आहे की जर तुमच्याकडे तीन चार किंवा दोन क्लासरूम तुमच्याकडे काही क्लासरूम जर मोकळे असतील रिकामी असतील तिथे जे वोटर येणार आहे जे मतदार येणार आहे तिथे त्यांना बसण्याची सुविधा करा आणि त्यांना टोकन सिस्टम द्या कोणी मतदार आले आणि त्यांना दिसला की मतलब रांग जास्त लांब आहे ते ते वेटिंग हॉलमध्ये बसू शकतात आमच्या टीम त्यांना टोकन सिस्टम देणार आणि त्यानंतर पाच पाच लोकांना काढून ते वेटिंग हॉलमधून ते रांगमध्ये आणतील तर या हे केल्यामुळे जास्त रांगमध्ये लोकांना उभे राहण्याची आवश्यकता नसणार दुसरा मी असा केला आहे की असं समजा पोलिंग स्टेशन लोकेशनमध्ये रिकामी मोकळा कोणी क्लासरूम किंवा कच्छ नाही आहे त्यामध्ये लोकांना रांगमध्ये उभे लागावे राहणार पण त्यासाठी आम्ही असं नियोजन केलं आहे की रांगच्या बाजूमध्ये आम्ही थोडे थोडे लांबी अंतर थोडे थोडे लांबी अंतर एक बेंचेस आणि चेअर्सची पण व्यवस्था केली आहे तो जे वयस्कर आहेत किंवा ज्यांना थोडा बरोबर वाटत नाही थोडा आजारीसारखा आहे ते लोक ते बेंच आणि चेअरवर पण बसू शकते बसू शकत तर हे सगळे आम्ही नियोजन केलं आहे तसेच आम्ही सावलीसाठी मंडप पण बरेच पोलिंग बूथमध्ये उभे केलं आहे ज्या रांग कॉरिडोरमध्ये कॉरिडोरमध्ये उभे करणे शक्य नसणार आणि काहीच जे खाली भागमध्ये जाणार ओपन भागमध्ये जाणार रांग तर तिथे पंडपची पण आम्ही व्यवस्था केली मंडपची पण व्यवस्था केली आहे पंडालची व्यवस्था केली आहे सावली तिथे राहणार तसेच जिथे पाच किंवा पाचपेक्षा जास्त पोलिंग पोलिंग बूथ आहे एक पोलिंग स्टेशन लोकेशनवर जर पाच किंवा पाचपेक्षा जास्त पोलिंग स्टे पोलिंग बूथ आहे त्या ठिकाणी आम्ही प्रत्येक बूथचा वेगळा कलर कोडिंग केला आहे तेच कलर कोडिंगच्या असा समजा उदाहरणसाठी दोनशे पन्नास बूथ नंबरच्या कलर कोडिंग जर आम्ही पिवळा केला तर दोनशे पन्नास बूथ बूथच्या जे व्हॉलंटियर असेल ते पिवळा रंगाच्या टी शर्ट घालून ते तिथे उभे राहणार आणि जे पी एस सिस्टम आहे जे वॉटर रेसिस्टन्स बूथ आहे तिथे पण अनाऊन्समेंट होत राहील की जर तुमच्या जर आपला पोलिंग बूथ दोनशे पन्नास आहे तर त्याचे हा रंग ह्या रंग कोड आहे त्याचे कलर कोड पिवळा रंगचे आहे आणि ते व्हॉलेंटियर जे पिवळा टी शर्ट घालून जे फिरत आहेत तोच त्यांना तुम्ही अप्रोच करा ते सगळी आम्ही व्यवस्था केली आहे आमच्याकडे साठ मोबाईल मेडिकल युनिट पण तैनात आहे आमच्याकडे एक सो दोन ॲम्ब्युलन्स एक तीन ॲम्ब्युलन्सेस पण आम्ही पूर्ण जिल्ह्यामध्ये वेगळेवेगळे लोकेशनवर उभे केलं आहे जर कोणी आजारी पडले तर मोबाईल मेडिकल युनिट किंवा अँब्युलन्स तत्काळ तिथे पोहोचून त्यांना हॉस्पिटल शिफ्ट करू शकत तर आमची पूर्ण तयारी आहे माझे सोलापूरचे नागरिकांना विनंती आहे की आपण खूप आपण यावे आणि हा जे आपला अधिकार आहे मत देण्याचा अधिकार आहे त्यांचे नक्की आपण त्यांना आपण बजवावी हा जे अधिकार आम्हाला प्राप्त झालेले आहे ते एक सौ नव्वद दोनशे वर्ष लाखो करोडो लोक लोकांनी प्राण्ड आहुति दी बलिदान दिला दिलार आम अधिकार प्राप्त हो तो मेरा सबसे विनंती है कि आप लोग सात मे को कल हंड्रेड पर्से्ट अपने बूथ पे जाइए और वोटिंग करिए जो आम्मी बू जे मशीन्स आम बूथ पर पाठतो ना, चे ना तो दोन लेवल चेकिंग आते एक एफ एल सी मरतो अपन है ना तो अक्टूबर अगस्त सितंबर में जाता फर्स्ट लेवल जे मशीन्स खराब जाले बाजूला का नर आम्मी तो, अठ्ठाईस सत्तावीस अठ्ठावीस उनतीस तीस एप्रिल आणि एक मे हे पाच दिवस प्रत्येक असिस्टंट रिटर्निंग ऑफिसर जे विधानसभा मतदारसंघांचे जे प्रमुख असते त्यांनी कमिशनिंग केलं प्रत्येक मशीनच्या त्यामध्ये आम्ही प्रत्येक मशीन त्यामध्ये आम्ही प्रत्येक मशीनला मशीन चेक करतो आणि जेवढे मशीन्स आहे त्याचे पाच टक्के मशीनवर पाच टक्के मशीन्सवर आम्ही हजार वोट देऊन बघतो की ते बरोबर ते रिझल्ट रिझल्ट बरोबर येत आहे की नाही व्ही व्ही पॅट तेवढेच स्लिप जनरेट करत आहे की नाही आणि हे जे पाच टक्के मशीन्स आहेत ते आम्ही नाही निवड करतो तिथे जे कॅन्डिडेट्स असते जे पॉलिटिकल पार्टीचे रिप्रेझेंटेटिव्ह असते त्यांना मी विचारतो की तुम्ही निवड करा की कुठले पाच टक्के मशीनवर हे हजार वोटचे मॉखपोल झालं पाहिजे आणि हे जे कमिशनिंग आम्ही केलं आहे त्यामध्ये सी यू आमच्याकडे वन पॉईंट टू टू वन पॉईंट थ्री पर्सेंट खराब झाले फक्त वन डेड टक्के पकडा तुम्ही व्ही पण तसेच डेड टक्के खराब झाले व्ही व्ही पॅट जे असते ते लाईट सेन्सिटिव्ह असते तर त्यामध्ये ते साडेतीन ते पौने चार टक्के खराब झाले हे पूर्ण हे सगळे मशीन्सला आम्ही बाजू काढणार आता जे मशीन्स आम्ही आज डिस्पॅच करणार जे पोलिंग पार्टी त्यांच्यासोबत पोलिंग बूथवर घेऊन जाणार ते सगळे ओके मशीन्स आहेत त्यामध्ये जे तुमच्या दुसरा तुमच्या प्रश्न ज्या दुसरा भाग होता की आमच्याकडे रिझर्व किती आहे ते अगेन ते आम्ही रिव्हील नाही करू शकत पण आमच्याकडे रिझर्व पर्याप्त मात्रामध्ये आहे कुठल्याही असा परिस्थिती होणार नाही की आमच्याकडे मशीन्स नाही आहे जेवढं मशीन जसं जे मी सांगितलं डेड दोन टक्के मशीन खराब होत आहे त्याचे काही जादा हमारे पास मशीन रिझर्वमध्ये आहे तुमच्या प्रश्नचा जे तिसरा भाग होता की तुम्ही रिस्पॉन्स कसा हे करणार तर रिस्पॉन्स टाइम आम्ही असा केलं आहे की आमच्या जे रिझर्व्ह मशीन आहे ना ते आम्ही वेगळेवेगळे लोकेशनवर हे केलं आहे आमचा प्रयत्न आहे की एक वेळी प्रिसाइडिंग ऑफिसरनी सांगितलं की हे मशीन खराब झालं आहे ते मशीन अर्ध ते चाल अर्ध दास पासून चाळीस मिनटमध्ये चाळीस मिनिटमध्ये ते मशीन तेथे ते पोलिंग बूथवर पोहोचला पाहिजे त्याला सेट करायला पाच दहा मिनिट लागणार आणि त्यानंतर नियमप्रमाणे आम्हाला जे नवीन मशीन आहे त्यामध्ये पण एक एक प्रत्येक कॅन्डिडेटला एक एक बोट देऊन ते मॉक पोल करायचे की रिझल्ट बरोबर येत आहे की नाही तर हे करायला ना वीस पंचवीस मिनिट जात बरोबर तो एक तास मध्ये मॅक्सिमम एक तास मध्ये आमचे जे ऍक्च्युअल पोल आहे ते पुन्हा सुरू झालं पाहिजे यासाठी आमची पूर्ण तयारी आहे आणि हा तो एक एक करून सांगतो जे तुमच्या प्रश्न चौथा भाग आहे की आता हे जे एक तास सवा एक तास जे लागला त्यामध्ये तिथे तुमची काय हे राहणार तर बघा तिथे ऑलरेडी जसं मी सांगितला जे ऑलरेडी सर्वात जास्त कोणाला होणार जे मतदार तिथे उभे आहेत त्यांच्यासाठी आम्ही वेटिंग हॉल केला आहे त्यांचे चेअर बेंचेस आहे ड्रिंकिंग वॉटर आहे आम्ही पूर्ण जिल्ह्यामध्ये मला वाटतं की आपण पण ते फोटो पाहिला असाल पूर्ण जिल्ह्यामध्ये आम्ही सफाई अभियान घेतलं आहे हा ना आम्ही प्रत्येक शहरी भाग असो हो किंवा ग्रामीण भाग असो हो। प्रत्येक पोलिंग बूथमध्ये आम्ही सफाई केली आहे सोलापूर म्युनिसिपल कॉर्पोरेशन आणि आमचे सर्व नगरपालिका आणि सर्व बी त्यांना आम्ही सक्त सूचना दिली आहे की सात तारीखला जे तुमच्या वॉटर सप्लाय आहे ते सुरू राहिला पाहिजे सकाळी तीन तास पोलिंग पार्टीला तयार होण्यासाठी दुपारीमध्ये दोन तास आणि संध्याकाळीमध्ये तीन तास तर जर कोणी वोटर आले त्यांना वॉशरूम जायचे किंवा काही इथे जायचे त्यांच्याकडे पाणी असला पाहिजे तर जे जे जाएच लोक तिथे आहेत मीन्स सर्वांना पूर्ण सोलापूरचे नागरिकांना विनंती करतो की जर असा घडला असा खूप कमी चान्स आहे की आपल्या पोलिंग बूथवर मशीन बंद पडला पण जसा असा घडला तर आपण कृपया मतदान करूनच जायचे तिथे वेटिंग हॉलमध्ये थोडे वेळ बसायचे आणि मतदान करूनच जायचे हेच माझी विनंती आहे सर्वांना एकूण चौऱ्याण्वे टक्के लोकांना ई डी सी भेटला आहे आणि आज जे डिस्पॅच होत आहे ना त्यामध्ये आम्ही एक काउंटर ठेवला आहे ज्यांना ई डी सी भेटला नाही त्यांचे सी आंच, ते डिस्पॅच सेंटरवरून ते घेऊ शकतात हा तो आमच्या नियोजन आहे ऑलरेडी बरेच लोकांना पोहोचले आहे जे लोक सुटले त्या डिस्पॅच सेंटरमध्ये वेगळे काउंटर ठेवले आहे ते लोक सी घेऊन जाऊ शकतात सकाळी केंद्रावर विविध पक्षाचे पोलिंग एजेंट येतात त्यांना मोबाईल अलाउड आहे नाही मोबाईल नियम असा म्हणते की तुम्ही मोबाईल अलाउड आहे पण सायलेंट फोन मध्ये आणि स्विच ऑफ मोडमध्ये ठेवा तुम्ही ना त्याचे वापर तुम्हाला नाही करायचे जर काही अडचणी झाली काही गोंधळ झाला तेव्हा तुम्ही प्रिसाइडिंग ऑफिसरला विचारूनच तुम्ही मोबाईल हे करा पण प्रिसाइडिंग ऑफिसर असो किंवा जे पण असो प्रिसाइडिंग ऑफिसरला पण सख सूचना आहे की तुम्ही सायलेंट फोड म सायलेंट मोड मध्येच वापर करा हा स्विच ऑफ ते नाही ठेवू शकत कारण त्यानं वारंवार बार वोटर टर्नआउट किती झाला सेक्टर होते पण ते प्रिसाइडिंग ऑफिसर साठी आहे बोलिंग एजंटला स्विच ऑफ मोडमध्ये ठेवावे लागेल आता काय जसं मी सांगितलं ना ऑलमोस्ट पन्नास साठ टक्के जे हे आहेत आमचे पोलिंग बूथ आहे ते वेबकास्टिंग वर कव्हर आहे मतलब कॅमेरावरून आम्हाला दिसेल जर आम्हाला दिसला त्यासाठी आम्ही टीम टीम एक मोठी तयार केली आम्हाला दिसला की पोलिंग एजंट वारंवार मोबाईल वापर करत आहे तर तत्काळ सेक्टर ऑफिसरला कडू आणि ते प्रिसाइडिंग ऑफिसरला करणार त्यांना सांगणार की होऊ देऊ नका बऱ्याच ठिकाणी स्पष्टपणे सांगून देतो की जर तुम्ही स्वतःच्या वोट करताना फोटो घेतला हा ना आणि त्याबद्दल ते व्हायरल व्हायरल झाला ते जे प्रिसाइडिंग ऑफिसर आहे हे लोकांच्यावर कारवाई होईलच पण सर्वात पहिले जे वोटर आहेत त्यांच्यावर एफ आय आर होईल कारण ते सिक्रेसी ऑफ वोटिंग असते सेक्शन वन ट्वेंटी एट रिप्रेझेंटेटिव्ह ऑफ पीपल ऍक्टमध्ये ते कायद्यान्वय तुम्ही कुठेही तुम्ही कोणाला वोट दिला काय दिला ते तुम्ही

त्यातल्या कर्मचाऱ्या अधिकाऱ्यांना जी कारवाई झाली ती चॅलेंज झालेली आहे कारण त्यांचं मन स्पष्ट आहे सिक्रेसी ऑफ वोट आहे त्या ठिकाणी ते बघू शकत नाहीत की तो कुणाला वोट काढतो किंवा तो फोटो काय काढतो त्याच्यामुळे मग बळीचे बकरी अधिकारी का अधिकाऱ्याला तिथे जायचा अधिकार नाही आणि ते बघण्याचा अधिकार नाही मग अधिकाऱ्यांवर कारवाई बघा त्यामध्ये कसं आहे ना की प्रिसाइडिंग ऑफिसरची जबाबदारी असते की सगळे जे नियम कायदे आहेत ते पार पाडले पाहिजे आता जर कोणी फोटो काढत असेल ना असं नाही असं नसते की लोकांना कळतेच नाही की हे काय करत आहेत तुम्हाला वॉच ठेवायची आहे ना बरोबर आम्ही कारवाई करणार आणि त्यानंतर जर माननीय न्यायालयाने त्यांना तर वेगळा विषय पण आम्हाला कारवाई करावी लागेल बंद नाही तर याबद्दल आम्ही स्पष्टपणे सूचना दिली आहे जे डिस्पॅच सेंटर आहे तिथे पण आम्ही अनाऊन्समेंट करणार आणि डिस्पॅचच्या वेळी पण त्यांना आदेश दिला आहे ट्रेनिंगमध्ये पण त्यांना सांगितलं आहे की एक सोबत सगळे लोकांना जेवण नाही करायचे आणि वोटिंग बंद नाही झालं पाहिजे एक एक करून तुम्ही जेवण ऍडजस्ट कर करा पण वोटिंग बंद नाही झालं पाहिजे आता त्याबद्दल सूचना आहे सवामध्ये नाईन्टी फाईव्ह लॅक जे आहे ते अप्पर लिमिट आहे त्यामध्ये तीन वेळाही तीन वेळी प्रत्येक कॅन्डिडेटला त्यांचे जे एक्सपेन्सेस झाले त्यांचे सगळे जे खर्च त्याचे इन्वॉइस बिल बिल सगळे ते एक्सपेंडिचर ऑब्झर्वर जे आहेत ते मतदारसंघाचे त्यांच्या समोर प्रस्तुत करायचे असते आणि त्यानंतर जर त्यामध्ये काही तफावत झाली आम्ही सांगितलं की पन्नास लाख खर्च झाला आहे कॅन्डिडेट सांगतात की तीस लाख खर्च झाला तर त्यामध्ये एक डी एम सी असते डिस्ट्रिक्ट इलेक्शन डिस्ट्रिक्ट एक्सपेंडिचर मॉनिटरिंग कमिटी त्यामध्ये कलेक्टर एक्सपेंडिचर ऑब्जर्वर आणि एक्सपेंडिचर नोडल ऑफिसर हे तिघ असतात आणि आम्ही त्यानंतर त्यांचे सगळे बिल वाउचर बघून हे ठरवतो की ऍक्च्युअली खर्च किती आहे तो डीएमसी चा जे मीटिंग आहे तो आज संध्याकाळी कुठल्या च्या किती झालाय पण हा जे आपला प्रश्न आहे की मोदी माननीय पंतप्रधान साहेबांच्या रॅलीवर किती खर्च झाला आहे ते मला बघून सांगावे लागेल किती झालाय शहरात प्रश्न आहे सोलापूर शहरामध्ये व्यवस्थित पद्धतीने दखली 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 दखल घेतली आहे त्यांना हे पण सांगितलंय की बारा किंवा तेरा महिला आम्ही ती बैठक बोलू हा आणि जे बहिष्कार मी अगोदर पण सांगितला होता की जे तुम्ही बहिष्कार करता किंवा मतदान नाही करू जिथे जिथे बहिष्कार झाला आहे की ते कुठल्या ना कुठल्या ह अधिकार झालं आहे आमच्याकडे पाणी नाही आहे तर बहिष्कार आहे वीज नाही आहे तर बहिष्कार आहे आता बायोमेडिकलचा आहे तो बहिष्कार आहे माझी हेच विनंती आहे सर्वांना की एक अधिकार घेण्यासाठी तुम्हाला तुम्ही दुसऱ्या अधिकारवर बहिष्कार करू नका हे जे अधिकार तुम्हाला आहे आपल्याला आहे अधिकार मतदान करण्याची आणि मतदान करून माझ्या लोकप्रतिनिधी कोण होणार याचे निर्णय घेण्याची हे छोटा अधिकार नाही आहे मी अगोदर पण आधी पण सांगितला सांग होता सतरा सत्तावन्न मध्ये बॅटल ऑफ प्लासी तुमची झाली आहे ना तेव्हापासून एकोणीसशे सत्तेचाळीस पर्यंत एकशे नव्वद वर्षांचा लढा होता लाखो लोकांनी बलिदान दिली त्यानंतर आम्हाला हे अधिकार भेटलाय तर ही छोटा अधिकार नाही आहे या याला तुम्ही स्वतःला हा अधिकार पार पाडण्यापासून वंचित ठेवू नका हे माझ्या सर्वांना विनंती असेल आम्ही जे पाणी सोडतो ना ते सकाळी साडे तीन पासून सहा सोडतो ते पुलिंग पार्टीसाठी ना आणि दुपारी मध्ये आम्हाला थोडा तर पाणी सोडावे लागेल मग दाद आले आणि वॉशरूम गेले आणि पाणीच नाही आहे मग आम्ही काय करू तर आमचा हेच प्रयत्न आहे आम्ही काय केलंय नियोजन त्याबद्दल सांगून देतो तुम्हाला आम्ही प्रत्येक जे ड्रम दिलाय आहे तुम्ही पाणी भरून घ्या सकाळीच हा ना आणि त्यानंतर जिथे ड्रम आम्ही नाही पोहोच करू शकला तिथे पाणी तर द्यावे लागेल कारण तुम्हीच विचारणार की मतदार गेले आणि पाणी नव्हता हा माझं सोलापूर न्यूज या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका